मित्र हो नमस्कार. Laxmi Narayan real estate ग्रुपच्या नवीन भागामध्ये आपणा सर्वांचे हार्दिक स्वागत. आज आपण आलो आहोत तालुका गुहागर, जिल्हा रत्नागिरीमध्ये. आज आपण पाहणार आहोत एक 4 एकरचा agriculture plot. या प्लॉटची सविस्तर माहिती पाहण्यापूर्वी Laxmi Narayan real estate group या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून कोकणातील नवनवीन प्रॉपर्टींची माहिती पाहण्यासाठी आमच्याकडून तुम्हाला नक्कीच सहकार्य होऊ शकते. कोकणामध्ये एक इन्व्हेस्टमेंट म्हणून किंवा लागवडीसाठी जर तुम्हाला जागा घ्यायची असेल तर हा प्लॉट नक्कीच तुमच्यासाठी आहे. कातळ माती मिक्स असलेला हा प्लॉट आहे. या पूर्ण प्लॉटपैकी जवळजवळ 40% कातळ आणि 60% माती अशा स्वरूपाचा हा प्लॉट आहे. या प्लॉटमध्ये तुम्ही भातशेतीही करू शकता, कारण यामध्ये भात शेतीचे जुने मळे आहेत. सध्या या प्लॉटमध्ये जंगली झाडे आहेत. कोणत्याही प्रकारची लागवड नसून हा पूर्णपणे ओपन प्लॉट आहे. या प्लॉटला डांबरी रस्ता लागून आहे, त्यामुळे तुमची गाडी या प्लॉटमध्ये सहजरित्या येऊ शकते. क्लिअर टायटल, सिंगल ओनर, सिंगल सातबारा आहे. सदरची प्रॉपर्टी वर्ग 1ची असून कुळकायदा किंवा अन्य कोणतेही लिटिगेशन या प्लॉटमध्ये नाही. प्लॉट वस्तीपासून अगदी 150 मीटर अंतरावर आहे. तुम्ही इथे तुमचे छान असे फार्म हाऊस बांधून राहू शकता. या प्लॉटमध्ये तुम्ही नारळ, सुपारी, काजू, आंबा अशी पिके घेऊ शकता. इथे आंबा आणि काजू उत्तम प्रकारे होऊ शकतो. पाण्यासाठी तुम्हाला बोअरवेल किंवा विहिरीची सोय करावी लागेल. इथे तुम्हाला सहजरित्या पाणी मिळून जाऊ शकते. हा प्लॉट चिपळूणच्या रेल्वे स्टेशनपासून 40 किलोमीटर अंतरावर आहे. जवळचा हेदवी बीच या प्लॉटपासून फक्त 12 किलोमीटर अंतरावर आहे. तसेच हा प्लॉट पूर्णपणे टेबल असून यामध्ये डेव्हलपमेंटसाठी तुम्हाला कोणताही खर्च नाही किंवा JCB लावून लेवल करण्याची गरज नाही. पूर्णपणे टेबल असा प्लॉट आहे. हा प्लॉट पुण्यापासून 271 किलोमीटर अंतरावर आहे. हा प्लॉट तुम्हाला पाहायचा असेल, तसेच हा प्लॉट तुम्हाला पाहायचा असेल, व्हिजिट करायचा असेल आणि खरेदी करायची इच्छा असेल तर स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर संपर्क करू शकता. सदरच्या प्लॉटची म्हणजे ह्या 4 एकर प्लॉटची मालकाने सांगितलेली किंमत आहे 20 लाख रुपये. किंमत नक्कीच कमी होऊ शकते, परंतु प्रथम या प्लॉट पहा आणि मग आपण तडजोडीचा विचार करू. धन्यवाद.